Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
चांदवड सोमवारपेठ येथील शंभर वर्ष जुनी परंपरा असलेली सराफ पिढी अनिल ज्वेलर्सचा भव्य नूतनीकरण शुभारंभ दिनांक पंचवीस जानेवारी रोजी अकरा वाजता गुरुपुष्पामृत योगावर नुकताच संपन्न झाला. यावेळी सत्यनारायण पूजन सागर अनिल शेठ घोडके व राखी सागर घोडके या दाम्पत्याच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बाळकृष्ण सराफ जळगावकर, दिलीप शिरवाडकर पालखेडकर, अरुण दंडगव्हाळ, मयूर जाधव पुणेकर आदी जण उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांचा स्वागत व सत्कार अनिल ज्वेलर्सचे संचालक अनिल शेठ घोडके, सागर घोडके यांच्या हस्ते करण्यात आला. तर महिला भगिनींचा स्वागत व सत्कार नीता घोडके यांच्या हस्ते करण्यात आला. अनिल ज्वेलर्स या पिढीचे भव्य नूतनीकरण शुभारंभ प्रसंगी रमेश शेठ घोडके, अनिल घोडके, हेमंत घोडके, शेखर घोडके, सागर घोडके परिवारासह चांदवड गावातील अनेक मान्यवरांनी भेटी देऊन सत्यनारायणाच्या प्रसादाचा लाभ घेऊन प्रतिष्ठित घोडके परिवारांना सदिच्छा भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील ठेवण्यात आला होता. या प्रसंगी सुरेखाताई घोडके, नीताताई घोडके, राखीताई घोडके, रेणुताई जाधव, अनिता घोडके, नेहाताई घोडके, सीमाताई घोडके, प्रमिलाताई विस्पुते, पुष्पाताई आघारकर आदी महिला उपस्थित होत्या. सकाळी अकरा वाजेपासून ते रात्री दहा वाजेपर्यंत ग्राहक व हितचिंतकांनी आपल्या वेळेनुसार येऊन अनिल ज्वेलर्स या नूतनीकरण झालेल्या पिढीला भेट देऊन महाप्रसाद घेऊन आपली उपस्थिती दर्शवली. यावेळी अनिल ज्वेलर्स या पिढीचे कर्मचारी अमोल पाटील, संतोष सोनवणे, कल्पेश गोडबोले, अरुण दास यांनी दिवसभरचे कॅशियर कामकाज कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. अनिल ज्वेलर्स या पिढीचे वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण कामकाज कम्प्युटराइज्ड, पारदर्शक व्यवहार, सरकारमान्य हॉलमार्क प्रमाणित बिनघटीचे दागिने व जी एस टी प्रमाणित बिल, बस्त्यासाठी खास व्यवस्था, सोने तपासणीसाठी कॅरेट मीटर उपलब्ध, पिढी जुनी कामकाज नवीन, तसेच बावीस कॅरेट हॉलमार्क असलेले दागिने बदल करतेवेळी वजनात घट नाही, योग्य भाव योग्य मजुरी, पारदर्शक व्यवहार ही आहे. दरम्यान अनिल ज्वेलर्स या पिढीला एक वेळ भेट द्या व विश्वासाची खात्री करा असे आवाहन करण्यात आलंय. आनंद बडोदे, Daksh News, चांदवड.